हाय.
कॉफी बी केली का बे आरची?
कोणी केली?
आरतीनं कॉफी करून पेली.
नाही, दूधच पेली आहे ते, आहे ना ग?
कॉफी पिलाय.
नाही ना रे.
कॉफी विचार.
हो का आजी? नाही पेत बाळा ते. कसं रे, काही तुला मॅनर्स आहे का नाही रे तुला? हा, अजिबातच नाही का?
कसं पेते बाय, बॉटल तोंड लावलं, पुन्हा खराब झाली आहे.
अजिबातच मॅनर्स म्हणजे बिलकुल मॅनर्स म्हणजे हे चीजच नाही तुला समजत.
बॅनर्स नाही चालते घराच्या बाहेर. आपल्या घरात कुठे बॅनर्स? आपला घर कसा वागायचा बाबा.
चला, आता वाजले, किती वाजले रे आता? साडेआठ?
पावणे नऊ.
नाही रे, साडेआठच वाजले आहे. चला, आता करते मी स्वयंपाक. साहिल म्हणत आहे फोडणीच्या वरण काय करू?
फोडणीच्या वाटतं जिरा भात.
फोडणीच्या वरण आणि जिरा भात.
हा.
चल बघते आता फोडणीच्या वरण.
बघते नाही बघ.
हा, बनवते मी आता फोडणीच्या वरण आणि जिरा भात. चला, आता मिरची टमाटर काय बघत आहे तू?
काय बिस्किट बिस्किट भेट चालले.
हा बघा, आता मिरची टमाटर चिरून घेते.
झालं झालं, खतम झालं. ते बाय.
कोण काय बघत आहे?
मी का भेटला मला.
हा, तर तिथेच ठेव ना, कशाला काढत आहे?
नाही पण तो लक्षात राहत मी का.
अरे ठेव ना बाळा तिथेच. चला, टमाटर मिरची चिरून घेते आता मी आणि मस्त बढियापैकी फोडणीच्या वरण आणि जिरा भात बनवते आता.
काय कुठे गेलो?
चला या तुम्ही पण.
गाणं कोणता तो
ए, गाजर टाकू का ग त्याच्यामध्ये फोडणीच्या वरण मध्ये? या.
काय?
हा,
टमाटर.
टमाटर तर टाकणारच रे, हे टाकणार नाही का टमाटर?
कुठं?
बघा, आता मी हे चिरचार करून घेते. <laughs> आणि आज मूडच बनला साहिलचा फोडणीचा वरण, जिरा भात आणि दोन तीन पोळ्या टाकेन. साहिल, पोळी खाशील का?
काय?
हा, नुसतं भात आणि वरण बस.
भात.
दाल फ्राय करते मग मस्त बढिया आणि जिरा भात. चला, आता हे चिरून घेते. डाळ पण धुवून घ्यायची आहे आणि मस्त लांब लांब मिरची पण चिरून टाकते याच्यामध्ये. छान किती मस्ती करते बाई हे पोरं, नका करावं नका नाही. आणि आज साहिल गेला होता धापेवाड्याला. साहिलला ताईनी काय पाठवलं? डोसा पाठवला, मस्त खाल्ला. आरचीला पाच डोसे आणले होते. हे बघा, ह्या डब्यात भरीत आणि याच्यामध्ये डोसा आणलेला होता, खाल्ला ते. आणि एक समोसा आरचीसाठी आणला, तर आरचीनं काही खाल्लं नाही. आरचीनं मॅगी करून खाल्ली. बघा, चला आता मी हे डाळ धुवून घेते आता.
नुसत्या तुरीच्या डाळीचा करते बरं का मी वरण, फोडणीचं वरण. आणि याच्यामध्ये मी चार पाच मिरची चिरून घेतलेले आहे आणि टमाटर हे पण याच्यामध्ये टाकून देते. आणि एक मिनिट, हळद गॅस तर पेटवलीच आहे, हळद टाकून देते. मला पाण्याची तहान लागली आहे मेन म्हणजे. माठातला थंडागार पाणी असतो, फिल्टरचंच पाणी पिते मी आता. आणि थोडी हळद, हे हळद टाकली सॉरी, मीठ, ते मीठ म्हणते तिखट. <laughs> आज काय डोकं पगलावून राहिलं का आता का माहीत, शब्दाच हे निघून राहिले. चला आता टमाटर, मिरची, हळद आणि तिखट टाकलेली आहे. आता शिजू द्या ते याला. मी आता करते मी तांदूळ साफ. चला तर चला आता जिरा भात बनवते मस्त. राईस त्या तांदूळ धुवून घेतलेले आहे मी मस्तपैकी आणि गंज पण गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि लवंग पण. साई लवंग टाकू का? ए बाळा छान लागते लवंग टाकली तर. दोन तीन लवंग टाकून देते. तुम्ही कसे करता जिरा भात नक्कीच सांगा बरं तुम्ही. मला जसे येते तसे करते मी. दोन तेलही गरम झालेलं आहे. जिरा जिरा कुठे गेला? आणि आता टाकते जिरा, चम्मचभर जास्त जास्त जिरा टाकलेला आहे मी आणि लवंग आणि हे तांदूळ. हे बघा. चला आता बघूया मस्त जिरा भात. खूप दिवस झाले जिरा भात काही बनवलेला नाही, म्हणून आता जिरा भात. आणि वेळ पण झाला स्वयंपाकाला आणि मीठ टाकायचं राहिलेलं आहे. ए दूध का बरं फ्रीज मध्ये नाही ठेवली का आजी? दूध तर फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे, खराब होईल ना. हा, दूध तसंच ठेवून दिले. ए तुमचं मस्ती बंद करा बरं. चला सकाळची कणिक वाचलेली आहे, याच्यात दोन तीन पोळ्या करून घेते. आणि अरे काय झालं बाळा? चला आता याला करून घेते आता. चला मी आता हे लसूण सोलून घेते आणि हे पोळ्या टाकून घेते आणि नंतर गरम गरम जिरा भात आणि दाल फ्राय मस्त बढियापैकी. या तुम्ही पण जेवण करायला, राईस आणि दाल फ्राय. काय झालं ग तुला? काय झालं? चला आता तर मी आता पहिले अगोदर पोळ्या करते. चला भेटू मग. बघा माझा जिरा भात आणि वरण. हा बघा जिरा भात आणि फोडणीच्या वरण, दाल राईस बढियापैकी. या जेवण करायला मस्त गरमागरम दाल राईस. उठवते जेवण करायला. साहिल झोपलेलाच आहे. अरे उठ ना बाळा. आणि ह्या इथे आरची. चला या जेवण करायला दाल राईस. आम्ही पण जेवते. आरती निवांतपणाने झोपते आता. छान. वाव नाईस.
काय
नाखून नाईस. काय म्हणते, तुला जेवण नाही करायचं?
काय करायचं?
हां तर मग चला बाय कर आरची, गुड नाईट.